महाराष्ट्रात शिवसेनेचा उदय झाला आणि त्यानंतर राज्यातील सगळी धुरा शिवसेनेच्या हाती गेली. बाळासाहेब ठाकरेंनी जनमानसाच्या मनात अशा प्रकारे शिवसेनेचे बीज रोवले की बाळासाहेबांच्या चरणांना सोडण्याची हिंमत कोणात नव्हती. असाच बाळासाहेबांच्या विचारधारेने व्यापलेला मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम मतदारसंघ. मागील पंचवीस वर्षांपासून शिवसेनेचा अभेद्य गड अशी ओळख असलेल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघात शिंदेंच्या बंडाने विभाजनाची हाक दिली आणि बाळासाहेबांचे विचार धनुष्यबाण आणि मशालीत वाटले गेले. याच पार्श्वभूमीवर आता बाळासाहेबांच्या विचारांची एकमेकांशी झुंज रंगणार ती यवतमाळ वाशिम लोकसभेच्या मैदानात, कारण यंदा उद्धव सेना व शिंदे सेना आमने सामने उभे ठाकले आहेत. या चुरशीच्या लढाईत उद्धव सेना जिंकणार की शिंदे सेना बाजी मारणार याकडे लक्ष लागलंय. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, शिवसेनेच्या वाटाघाटीनंतर यवतमाळ वाशिममधील लढत ही प्रतिष्ठेची बनली आहे. या लोकसभा मतदारसंघात देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार असून महायुतीकडून या मतदारसंघांमध्ये शिंदे गटाच्या राजश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव सेनेचे उमेदवार sanjaydeshmukh हे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. यातच वंचित बहुजन आघाडीनं माघार घेतल्यामुळे या मतदारसंघांमध्ये दुहेरी लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. परंतु उमेदवार निश्चित होण्याआधी या मतदारसंघात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, कारण एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच वेळा निवडणुका जिंकत शिवसेनेच्या भावना गवळी यांनी इतिहास रचलाय आणि त्यांचेच तिकीट नाकारण्यात आले असून त्यांच्या जागी हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी सौ राजश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. आता हिंगोली लोकसभेची जी माहिती आपण घेतली त्यात हा मुद्दा मी तुम्हाला सविस्तर सांगितलाच आहे, पण थोडक्यात सांगायचं झाल्यास ऐनवेळी हेमंत पाटील यांना जाहीर केलेली उमेदवारी शिंदेंना रद्द करावी लागली, कारण होतं भाजपचा दबाव. त्याच बदल्यात शिंदेंनी त्यांच्या पत्नीच्या रूपाने त्यांना उमेदवारी वापस केली, पण त्यांच्या मनधरणीसाठी एक प्रकारे भावना गवळींचा राजकीय बळी घेतला गेला आहे, असाच सूर सध्या गवळींच्या समर्थकांकडून उमटत आहे. त्यामुळे भावना गवळी यांची नाराजी राजश्री हेमंत पाटलांच्या अडचणीचं कारण ठरू शकतं. आता येऊयात इथल्या लढतीवर आणि ऐतिहासिक कामगिरीवर.
पूर्वी हा खामगाव लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा, परंतु एकोणीसशे सत्याहत्तरच्या पुनर्रचनेत याचे रूपांतर यवतमाळ मतदारसंघात झाले आणि त्यानंतर दोन हजार आठला पुन्हा पुनर्रचना झाली आणि यवतमाळ वाशिम असा मतदारसंघ उदयास आला. महाराष्ट्राला वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक असे दोन दिग्गज आणि संवेदनशील मुख्यमंत्री देणारा हाच तो यवतमाळ वाशिम मतदारसंघ. विशेषतः नव्वदच्या दशकापर्यंत इथे काँग्रेसने आपली कमान राखली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये वसंतराव नाईक हे वाशिमचे खासदार बनले. त्यापूर्वी अर्जुन कस्तुरे दोन टर्म खासदार होते. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस सरकारमध्ये मंत्री राहिलेले गुलाम नबी आझाद हे दोन वेळा इथून खासदार म्हणून संसदेत पोहोचले. एकोणीसशे शहाण्णव पासून मात्र शिवसेनेनं या मतदारसंघातलं अस्तित्व दाखवून दिलं. भावना गवळी यांचे वडील पुंडलिकराव गवळींनी काँग्रेसच्या ताब्यातून हा मतदारसंघ मिळवला, पण दोनच वर्षात झालेल्या निवडणुकांमध्ये सुधाकरराव नाईक यांनी पुन्हा काँग्रेसला इथं विजय मिळवून दिला. त्यानंतर मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भावना गवळी यांना शिवसेनेनं संधी दिली आणि त्यांनी आपला विजय कायम राखला. त्यानंतर या मतदारसंघात शिवसेनेनं कुठलाच डोर सैल सोडला नाही. सलग पाच टर्म भावना गवळी या ठिकाणच्या खासदार आहेत, पण दुर्दैवाने त्यांच्याकडून षटकाराची संधी हिसकावून घेतली गेली. आता संजय देशमुख आणि राजश्री पाटील यांच्यातील लढत कशी होईल आणि त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे यावर एक नजर टाकूयात. संजय देशमुख यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाल्यानंतर बराच काळ ते अपक्ष आमदार राहिले. त्यांनी दहा वर्ष दिग्रस आणि आर्णी मतदारसंघाचं विधानसभेमध्ये नेतृत्व केलं. अपक्ष आमदार असतानाही मंत्रिपद मिळवण्याची किमया त्यांनी साधली होती. दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळात ते राज्यमंत्री होते. शिवसेना तालुका प्रमुख पदापासून ते पक्ष संघटनेतही काम केलं असल्यामुळे संजय देशमुख यांचा जनसंपर्क चांगलाच राहिलेला आहे. यवतमाळ वाशिममधून उमेदवारी मिळवण्यासाठी संजय देशमुख भाजपमधून पुन्हा स्वगृही परतले आणि उमेदवारी मिळवली. आता ही उमेदवारी त्यांना कितपत फायदेशीर ठरते, राजश्री पाटलांसमोर ते टिकणार का, तर हे आता जनताच ठरवेल. आता राजश्री हेमंत पाटील यांना एक प्रकारे लोकसभेची लॉटरीच लागली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. rajashreepatil या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. त्यांचं सासर हे हिंगोली जिल्ह्यात असलं तरी माहेर यवतमाळचं आहे. त्या सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यात अग्रस्थानी आहेत. त्यामुळे या मतदारसंघात त्यांचा संवेदनशील समाजसेविका म्हणून दांडगा संपर्क आहे.
हिंगोलीत हेमंत पाटील यांच्याऐवजी बाबूराव कदमांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे त्यांच्या पत्नी rajashreepatil यांना उमेदवारी देऊन हेमंत पाटील यांची नाराजी दूर करण्याचं काम एक प्रकारे शिंदेंनी केलंय. त्यामुळे हेमंत पाटील यांची ताकद, त्यांचा अनुभव राजश्री पाटलांना कामी येऊ शकतो. दुसरीकडे देशमुख यांचा पारंपरिक पद्धतीनं प्रचार सुरू आहे. त्यांना काँग्रेसची साथ मिळत आहे. तर ऐनवेळी मैदानात उतरलेल्या rajashreepatil यांच्या पाठीशी आमदाराचं पाठबळ आहे. आता या मतदारसंघात यवतमाळसह राळेगाव, दिग्रस आणि पुसद हे चार, तर वाशिम जिल्ह्यातील वाशिम, कारंजा हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. यातील यवतमाळ, राळेगाव, वाशिम आणि कारंजा हे चार मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. सोबतच दिग्रस विधानसभेत सध्या शिंदेंचे संजय राठोड तर पुसद मतदारसंघ इंद्रनील नाईक यांच्या रूपानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे. म्हणूनच मतदारसंघातील सर्व सहाही आमदार महायुतीचे असल्यानं याचा फायदा महायुतीच्या rajashreepatil यांना होऊ शकतो. अत्यंत कमी काळात दोन्ही गटांनी मतदारसंघात हायटेक प्रचार यंत्रणा उभारली व तोडीस तोड प्रचार सुरू केल्यानं चुरस वाढली. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीचा अर्ज बाद झाला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मतविभागणीचं जे टेन्शन होतं ते आता गेलं आहे. कारण वंचितचं मतदान देशमुखांना मिळालं तर इथे आघाडीचं बळ वाढू शकतं. या मतदारसंघावर बंजारा, कुणबी, आदिवासी, दलित आणि मुस्लिम या घटकांचे प्राबल्य आहे. त्यातही बंजारा आणि कुणबी मतदार बहुसंख्य आहेत. कुणबी मते वळवण्यासाठी दोन्ही उमेदवारांचे प्रयत्न सुरू आहेत. यात भावना गवळी यांची भूमिकाही महत्त्वाची असेलच. त्यामुळे इथली लढत अतिशय अटीतटीची होणार आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये भावना गवळी यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव ठाकरेंचा जवळपास एक लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. हा मतदारसंघ नेहमी ठाकरेंचा राहिला आहे. म्हणूनच इथला गड राखण्यासाठी उद्धव ठाकरे पूर्ण ताकद लावत आहे. आता इथल्या प्रचारात काही महत्त्वाचे मुद्दे केंद्रस्थानी आहेत. सर्वाधिक शेतकरी आत्महत्या या मतदारसंघात होतात. तसेच कापूस, सोयाबीन पिकांच्या भावासह शेतकऱ्यांचे प्रश्न या निवडणुकीत ऐरणीवर आहेत. मागील वीस वर्षात एकही मोठा उद्योग इथे आलेला नाही. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न कायम आहे. दोन्ही पक्षांकडून यावेळी आश्वासनं दिली जात आहेत. आता हे आश्वासनं कितपत पूर्ण होतात आणि यवतमाळ वाशिमची जनता कोणाला आपला नेता म्हणून संसदेत पाठवणार याचं उत्तर आता सव्वीस तारखेच्या मतपेटीत बंद होणार आहे. बंजारा समाजाची काशी म्हणजे पोहरादेवी याच मतदारसंघात आहे. आता पोहरादेवी कुणावर कृपा करणार हे आपल्याला लवकरच कळेल. पण त्याआधी तुम्ही सांगा, तुम्हाला कोण हवंय? राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.